Malika Talksमध्ये मित्रांनो आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता वृंदा ही सुधाला चांगलीच भडकवत असते आणि तिला म्हणत असते की अगं भाऊजी माझ्या स्वप्नामध्ये आलेले होते आणि त्यांच्यासोबत जे काही त्यांनी कोणी केलेलं आहे त्या व्यक्तीला बिलकुलच सजा भेटायला पाहिजे आणि त्या व्यक्तीला सोडू नको आणि त्यांनी माझ्यासोबत असं केलेलं आहे त्याला नक्की सजा दे असं सुद्धा आता ती आता वृंदा वृंदा आता सुधाला सांगत असते. आता इकडे सुधाने सुद्धा ठरवलेलं असते की हे सर्व काही ज्यांनी केलेलं आहे त्याला नक्कीच ती सजा देणार आणि त्याला मोठी शिक्षा होणार. आता इकडे आता सुधाने आता आता गोरगरिबांना बोलवलेलं असते आणि ती त्यांना कपडे लत्ते सर्व काही ती वाटत असते आणि काही पैसे वगैरे सुद्धा देत असते. तेव्हा आता इकडे आता एक एक गरिबाला ती सर्व काही एक एक बारीबारीने वाटत असते आणि म्हणत असते की माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला शांती मिळू द्या आणि जे काही ज्यांनी केलेलं आहे त्यांना चांगली शिक्षा मिळू द्या असं सुद्धा आता ती एक एक गरिबाला सांगत असते. आता शेवटचा गरी गरीब एक होत असतो तेव्हा आता त्याला आता ती म्हणते की माझ्या नवऱ्याला चांगलीच मुक्ती मिळू दे असं सुद्धा आता ती त्या गरिबाला सांगत असते. आता ती आता सुद्धा आता आनंदीला सांगते आणि म्हणते की ह्या गरिबाला तू म्हण आनंदी की ज्या ज्या माझ्या नवऱ्यासोबत जे काही केलेलं आहे म्हणजे तुझ्या बाबांसोबत ज्यांनी हे केलेलं आहे त्याला चांगली शिक्षा मिळू दे आणि त्याच्या घरच्यांनासुद्धा सुखाने जगू नको देऊ असं तू म्हण आनंदी. आता हे सर्व काही आता आनंदीला सुधाने म्हणायला सांगितलेलं असते, पण आता आनंदीला खूपच त्रास होत असतो आणि ती काय कशी काय म्हणणार, कारण की हे सर्व काही तिच्या परिवाराबद्दलच आता सुधाने म्हणायला लावलेलं असते. पण आता हे म्हणताना सुद्धा आनंदीला तर खूपच आता वाईट वाटत असते. पण आता सुधाने आता आनंदीला म्हणत असते, सुधा वारंवार आता आनंदीला हेच म्हणत असते की आनंदी तू प्लीज असं म्हणणं. तेव्हा आता आनंदीला आता आनंदी आता न लाज वाटूनही तिला आता असं म्हणावं लागते. तेव्हा आता सार्थक आता इकडे आता सुधाला म्हणत असतो की आई हे तू काय करत आहे. तेव्हा आता सुधा आता कोणाचंच काही ऐकायला तयार नसते आणि ती म्हणते की माझ्या नवऱ्याला ज्यांनी कोणी मारलेला आहे त्याला तर नक्की शिक्षा मिळायलाच हवी आणि त्याच्या घरचेसुद्धा कधी सुखी राहणार नाही असं आता ती त्या गोरगरिबांना सांगत असते. आणि आता ती सार्थकचं सुद्धा काहीच ऐकत नसते आणि ती आनंदीला म्हणते की आनंदी हे सर्व काही तुला म्हणावंच लागेल म्हणून. तेव्हा आता आनंदी आता नाईलाजाने तिला असं वाटत नसते तरीसुद्धा ती सुधाच्या तसल्लीसाठी ती त्या गोरगरिबांना म्हणत असते. आता मित्रांनो त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.